डॉक्टर मनीषा साखरे व डॉक्टर राजेश्वर साखरे यांच्या साखरे क्लिनिक बाल रुग्णालयाचा मोठ्या थाटात था शुभारंभ दिनांक तीन मार्च रोजी कवटा भागातील रवीनगर येथे करण्यात आला यावेळी अनेक मान्यवरांनी साखरे क्लिनिकच्या उद्घाटनप्रसंगी डॉक्टर मनीषा व डॉक्टर राजेश्वर यांना शुभेच्छा दिल्या साखरे बाल रुग्णालय येथे डे केअर लसीकरण सुवर्णप्राशन नेबुलायझर सह अन्य सुविधा उपलब्ध असून गरजू रुग्णांनी अवश्य भेट द्यावी असे आवाहन डॉक्टर मनीषा साखरे व डॉक्टर राजेश्वर साखरे यांच्या वतीने करण्यात आले आहे मी डॉक्टर राजेश्वर बालाजी साखरे मी माझं एमबीबीएस औरंगाबादून झालेला आहे आणि मी डीसीएच म्हणजे बालोक तज्ञ मुंबईतून माझं झालेलं आहे मी इथं आपली ओपीडीची सध्या सुविधा करतोय डे केअरची सुविधा करतोय आणि काही आपला रिस्पॉन्स बघून आपण आयपीडी आणि हॉस्पिटल ऍडमिशन सुविधा पण उपलब्ध करून देणार आहे गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा आणि आपल्या जे सुविधा आहेत ते अत्यल्प दरात उपलब्ध करून देतो आता आपल्याकडे डे केअर त्याच्यानंतर लसीकरणाची व्यवस्था पूर्ण लहान बाळाचे सर्व प्रकारचे लसीकरण इथं केल्या जाईल मोठ्या व्यक्तीचे पण लसीकरण इथं अवेलेबल होतील त्याच्यानंतर आपल्या इकडे सुवर्णप्राशन पण अवेलेबल आहे त्याच्यानंतर बीपी ऑपरेटर बीपी चेक करणे किंवा ग्लुकोमीटर हे आपल्या सर्व फॅसिलिटी जे बेसिक सर्व फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि जसं जसं रेस्पॉन्स आपण पूर्ण फॅसिलिटी अवेलेबल करून देऊ मेनली कसं आहे डायरिया जे आपण हगवण म्हणतो मराठीत ते जास्त रुग्ण येतात ते पाणी व्यवस्थित गरम करून उकळून किंवा फिल्टरचे पाणी वापरावे मेन सध्या आजार म्हणजे हगवन जे डायरिया हवेल म्हणजे जास्त प्रमाण होतं त्याच्यानंतर जे आता बाजारात भेटणारे ग्रेप्स वगैरे ते पण धुवून वगैरे स्वच्छ करून ते बच्चूला द्यावे त्यानंतर टरबूजाचे पण बऱ्याच टरबूज खाल्यानंतर पण बऱ्याच मुलांना इन्फेक्शन होतं आणि संडास वगैरे लागतात तर ते, ते पण व्यवस्थित निवडून घ्यावे त्याच्यानंतर मेनली आता डायरिया त्याच्यानंतर जे आपले रेग्युलरचे तर असतातच सर्दी खोकला ताप निमोनिया इथं पूर्ण प्रकारच्या सुविधा भेटतील आता जे कळते शाळेमध्ये ते त्यांना ते तर हायजीन महत्वाची आहे आणि त्याच्यानंतर सर्वात महत्वाचं लसीकरण लसीकरण काही आपल्याकडे लस आहेत ज्या गव्हर्नमेंटला अवेलेबल नाही गव्हर्नमेंट तर मॅक्झिमम देतं लसी पण काही अशा लसी आहेत जसं की टायफॉईड आहे त्याच्यानंतर काविळच्या काही लसेस आहेत हिपेटायटिस ए म्हणून त्यानंतर फ्लू आहे जसं मागे स्वाईन फ्लू आलं होतं किंवा मग हे आलं होतं आपलं कोविड आलं होतं या फ्लूचं जे वॅक्सिन दिलं तर त्या याच्यामध्ये पण त्यांना परिणाम पडतो आणि जर पेशंट आजार झाला तरी पेशंट सिरियस होत नाही त्या फ्लू जर आपण बाळाला लसीकरण देऊन टाकली तर कोविड जरी झाला तरी त्यांना सिरियस होत नाही किंवा बाळाला ऍडमिशनची गरज पडत नाही आणि त्याच्यामुळं घरगुती उपचारावर पण बाळ तंदुरुस्त होऊन जातं जसं कोविड मध्ये मागे आपण बघितलं फ्लू लस हे अत्यंत महत्वाची आहे मोठ्या माणसाला पण ती फ्लूच लस देता येते जी की गव्हर्नमेंट मध्ये अवेलेबल नाही आपल्याकडे सर्व लसीकरण भेटून जातील तर मनीषा राजेश्वर साखरे आणि मी माझं बी एम एस झालेलं आहे तर आपल्या इथे माझ्याकडून म्हणजे जे, जे काही अडल्ट पेशंट आहेत सर बाल डॉक्टरने आहेत आणि जे काही अडल्ट पेशंट वगैरे आहेत त्यांची सर्व प्रकारची तपासणी शुगर बीपी इथे करण्यात येईल आणि सुवर्णप्राशन जे लहान मुलांसाठी बौद्धिक क्षम म्हणजे ज्यांची बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी वगैरे प्राशन आपल्याकडे अवेलेबल आहे दर महिन्याला ते पुष्य नक्षत्र वगैरे आम्ही ते फॉलो करून तुम्हाला म्हणजे लहान मुलांना देण्यात येईल आणि इथे बी पी शुगर वगैरे सर्व प्रकारच्या तपासणी होतील म्हणजे गरजू किंवा इन जनरल काहीही प्रॉब्लेम असेल तरी इथे म्हणजे सर्व प्रकारे तपासण्या केल्या जातील तरी uh, म्हणजे कमी किमतीत योग्य दरामध्ये इथे आपल्याला सर्व प्रकारच्या सुविधा देण्यात येतील तरी रुग्णांनी म्हणजे अवश्य इथे भेट द्यावी <दुण>